नमस्कार, मी Mahesh Appa Sawant. आज आपण कल्याण डोंबिवली ते शिळफाटा जो आहे, कल्याण शिळफाटा त्या ठिकाणी उभं राहिलेलो आहे आणि तिथे एकही हवालदार नाही आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी दाखवतो आहे किती लोक डेंजरस ड्रायव्हिंग करतायत. तुम्हाला दाखवतो मी, तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये मी काढलेला आहे, तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने या ठिकाणी या गोष्टी घडतात. ट्राफिक प्रशासन आहे कुठे? झोपलेलं आहे. अशा ट्राफिक प्रशासनाला जोपर्यंत तुम्ही घरी बसवत नाही तोपर्यंत काय नाही होणार. उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांना सरकार बनवण्यासाठी तुम्ही बरोबर हा पाय चालवत असतात की जनतेला काय देत नाही तुम्ही. जो एखादा सामान्य व्यक्ती असतो त्याला तुम्ही दंड आकारता, ह्यांना तुम्ही काय दंड आकारणार? तुमच्याकडे याचं नियोजन आहे का? हे तर <coughs> सरळ सरळ डेंजरस ड्रायव्हिंग आहे, उलटे येतात आहे, कोण कशाचा मेळ नाही आहे, ट्रॅफिकचा कुठलाही रोल कोण पाळत नाही आहे. आणि या ठिकाणी आपण भारतात राहतो आणि भारतामध्ये अशी परिस्थिती आहे, महाराष्ट्रामध्ये आपले उपमुख्यमंत्री झोपलेले आहेत, मुख्यमंत्री झोपलेले आहेत, CP जेवढं महाराष्ट्राचे जे म्हणजे पोलीस आहेत सर्व झोपलेले आहेत. इकडं असं सामान्य जनतेला तुम्ही दंड आकारता, म्हणजे तुमच्या हिसाबाने कायदा चालतो आणि कायदा मोडणारे पण तुम्हीच आहात आणि तुम्ही रक्षक नाही, तुम्ही भक्षक आहात. हे समोर समोर दिसतंय, तुम्हाला दाखवलंय मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.